नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत चिपळूण येथील परशुराम घाटातील सवतसडा धबधबा येथे. हा धबधबा पाहण्यासाठी चिपळूणपासून 5 किलोमीटरवरती आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66. इथून बघा जवळच आहे सवतसडा धबधब्याला. इथून असं जाऊ शकताय तुम्ही इकडे वर असा. हे इथून धबधबा पाहण्यासाठी बघा सानू दिदी पण आलेले आहे आमच्यासोबत आज. पाणी बघा, सध्या आज पाऊस कमी असलेले पाणी कमी आलेलं आहे. आता आम्ही ह्या वाटेवरून आता धबधब्याकडे वरती जात आहोत. सानू दिदी पण बघा कशी चालत आहे. धबधब्याकडे जाण्यासाठी बघा अशी मस्त छोटी वाट आहे बनवलेली. हा धबधबा बघा एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने बघा पूर्ण झाडी वगैरे हिरवीगार झालेली आहे. पाणी बघा धबधब्याच्या इथे बघा, आता सध्या पावसाळा असल्याने मकाचा सीझन असल्याने मकाचे स्टॉल पण इथं लागलेले आहेत. घेणार आहोत सानू दिदीसाठी. कणसावर बघा मसाला लिंबू वगैरे लावून देत आहेत त्या. कणीस घेतलेला आहे, एकदम गरम आहे. सानू दिदी घे. सानू दिदी बघा पोळत असल्यामुळे घेतलाय. ते पाणी बघा वरून धबधब्याचं. आता सध्या पाऊस कमी असलेले पाणी आज कमी आलेलं आहे. आम्ही आज सकाळी सकाळी आल्याने गर्दी नाही आहे, नाहीतर इथे खूप गर्दी असते पर्यटकांची, कारण की आज सुट्टीचा दिवस नसल्याने गर्दी कमी आहे. सानू दिदी बघा आता वर चालत येत आहे. सानू दिदी आलेले आहे वर चालत. पायऱ्यावरती बघा पावसाळ्याचे दिवस असल्याने पूर्ण शेवाळ आलेला आहे. ते बघा पावसाने हे काय निघलेलं आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. ते बघा किती छोटे छोटे आहे ते. आता आम्ही बघा धबधब्याच्या एकदम जवळ आलेलो आहोत. सानू दिदी पण चालत आहे. सानू दिदी बघा धबधबा पाहण्यासाठी. आता आम्ही या एक एक असा टप्पा पूर्ण करत पायऱ्यावरून आता वर आलेलो आहोत इकडे धबधब्याच्या फार जवळ. इकडे बघा हे पूर्ण असं जंगलमय भाग आहे, पूर्ण हिरवगार झालेला आहे पावसाळ्याचे दिवस असल्याने. ही सानू दिदीची मम्मी आहे. हा धबधबा बघू शकता. आता आम्ही खूप जवळ आलेलो आहोत. आता हे बघा असे छोटे छोटे इथं फुलं पण आलेले आहेत इथं. असं पावसाचे दिवस पावसाळ्यात हे फुलं भरून येतात. हे बघा आता आम्ही फायनल धबधब्यापाशी पोहोचलेलो आहोत. हे वरून येणार पाणी बघा.
धबधबा बघा किती उंचावरनं कोसळत आहे. छोटे छोटे इकडे साईडला पण आहेत, पाणी येत आहे. तर पर्यटक आलेले आहेत. सानू दिदी त्यांच्याशी बोलत आहे. धबधबा बघा, आज पाऊस कमी असल्याने जरा पाणी कमी आहे याला.
पाणी बघा किती उंचावरून कोसळत आहे इथे धबधब्याचं. आता मी जरा थोडे पुढे जातो पाण्याकडे. त्या साईडला बघा दोघं जण थांबलेले आहेत तिकडे. आता मी सानू दिदीला घेऊन आलेलो आहे जरा धबधब्याच्या जवळ. सानू दिदी बघा तिथे धबधब्याचं पाणी उडून असं अंगावरती गार येत असल्याने.
आता बघा हळूहळू पर्यटक यायला लागलेले आहेत इथं धबधबा पाहण्यासाठी. सानू दिदी पण आलेले आहे इथं. ते बघा एक जण पाण्यामध्ये तिकडं आतमध्ये गेलेले आहेत. आणि साईडला पण बघा इकडं वरून पण पाणी येत आहे. सानू दिदी बघा धबधब्याच्या एकदम जवळ आलेले आहे असे. पाणी बघा इथून खाली जायला पायऱ्या आहेत धबधब्याकडे अशा. पर्यटक बघा आता आलेले आहेत थोड्या प्रमाणात. धबधबा बघून आमचा झालाय आता, आम्ही आता वापस जात आहोत. आता बघा आम्ही वापस चाललेलो आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.